डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे निकालाचे चिंतन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 16 मे 2014 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सार्वत्रिक निवडणुकांमधील येणाऱ्या निकालावरचे भाष्य अर्थात आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निकालाचे चिंतन. निवडणुकीतला विजय म्हणजे लोकशाहीचा विजय असा अर्थ असतोच असे नाही. निवडणुकीतला विजय म्हणजे लोकशाहीचा विजय असा अर्थ असतोच असे नाही आणि प्रत्येक लागलेल्या निकालावरती लोकांचा विश्वास बसतोच असे नाही. प्रत्येक लागलेल्या निकालावरती लोकांचा विश्वास बसतोच असे नाही, बसतोच असे नाही. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. निवडणुकीतला विजय म्हणजे लोकशाहीचा विजय असा अर्थ असतोच असे नाही. निवडणुकीतला विजय म्हणजे लोकशाहीचा विजय असतोच असे नाही आणि प्रत्यक्षात लागलेल्या निकालावरती लोकांचा विश्वास बसतोच असे नाही. प्रत्यक्षात लागलेल्या निकालावरती लोकांचा विश्वास बसतोच असे नाही. लोकांचा विश्वास बसतोच असे नाही. वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. तरीही हा निकाल का मान्य करावा लागतो हे उलगडून दाखवत आहे वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं. तरीही लोकशाहीचे पाईक म्हणून, तरीही लोकशाहीचे पाईक म्हणून निकाल मान्य करावे लागतात. तरीही लोकशाहीचे पाईक म्हणून निकाल मान्य करावे लागतात आणि लोकशाहीला वंदन करताना आपलेच कान धरावे लागतात. लोकशाहीला वंदन करताना आपलेच कान धरावे लागतात, आपलेच कान धरावे लागतात.
पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. तरीही लोकशाहीचे पाईक म्हणून निकाल मान्य करावे लागतात. विश्वास बसला काय आणि विश्वास नाही बसला काय, म्हणून तरीही लोकशाहीचे पाईक म्हणून निकाल मान्य करावे लागतात. तरीही लोकशाहीचे पाईक म्हणून निकाल मान्य करावे लागतात आणि लोकशाहीला वंदन करताना आपलेच कान धरावे लागतात. लोकशाहीला वंदन करताना आपलेच कान धरावे लागतात. आपलेच कान धरावे लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निकालाचे चिंतन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.